दरवर्षी वाढते तापमान, बदलते ऋतुचक्र, ग्लोबलायझेशन तथा येणाऱ्या पिढीच्या भविष्याचा विचार करून 14 वर्षेपूर्वी काही पर्यावरणप्रती ध्येयवेडी असलेली व्यक्ती पर्यावरण तथा आपले शहर वाचविण्यासाठी एकत्र आली होती. त्यांचा एकटेपणाचा कारवा जुडवा नगरीत दिसून येत आहे. जुडवा नगरीत वृक्षारोपणाने संस्थेमार्फत एक वृक्ष चळवळीचे रूप घेतले आहे. आदिवासी पर्यावरण संस्थेसोबत अनेक सामाजिक संस्थांसोबत जुळून वृक्ष अभियान राबवत आहे आणि आपले शहर हिरवे शहर करण्यासाठी पुढाकार घेत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेने पाऊस पडताच आपले अभियान आपले शहर हिरवे शहर स्थानीय परतवाडा अचलपूर येथील आर्ट ऑफ लिव्हिंग ग्रुपच्या सहकार्याने पांगरकर नगर येथे 35 देसी प्रजातीचे रोपटे लावून वृक्ष लागवड सुरुवात केली आहे. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे शिक्षक प्रदीप खंडेलवाल, सुधीर ठवली प्रोजेक्ट डायरेक्टर यांच्या मदतीने तथा आर्ट ऑफ लिव्हिंगचे शेकडो सदस्य यांनी वृक्ष लागवडीसाठी पुढाकार घेतला आहे. यावेळी आदिवासी पर्यावरणाचे योगेश खानझोडे, गजानन कोल्हे, राजा धर्माधिकारी, विजय गोडसोर, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, सुधीर ठवडी, विलास जवंजाळ, संजय जयस्वाल, राजेश खंडेलवाल, विनय खंडेलवाल, DM Netanrao, Vanmala Umale, Jyoti Khandelwal यांच्या हस्ते वृक्षारोपण करून संगोपन संवर्धनाची शपथ घेण्यात आली. रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, vidarbha news, Paratwada.